का तुम्हाला कळलं ते खरं तर इतक्या जोरदार कविता अशी बारीक चाल द्यायची गरज नाही ना, पण त्यांनी असं चाल देताना असं खबरदार तर टाच मारुनी अशी काहीतरी चाल दिली. आमच्या वर्गातला एक मुलगा म्हणाला, वात्रट, तो म्हणाला, सर तुम्हाला एवढी तलवार दिली त्यांनी तुम्ही भेंडीची भाजी काय कापता. तर जशी कविता असते तशी म्हणावी लागते. आता मध्ये कोणीतरी याची कविता म्हटली, दुःखाची कविता म्हटली. कोणत्या मॅडम? देशमुख मॅडम. देशमुख मॅडम तुम्ही दुःखाची कविता म्हटली, पण ती एवढी जोरात म्हटली की तुम्हाला नक्की दुःख झालं की राग आला ते ते तुम्ही जरा सांभाळून करायला पाहिजे. मी खूप जणांना सांगतो की कविता तुमची जर का फार दुःखी असेल तर ती त्या दुःखी पद्धतीनेच पेश केली पाहिजे. तुम्ही जोरात म्हटलीत तर त्यातलं दुःख तर आम्हाला जाणवत नाही, लागतं ते कानाला लागतं. म्हणजे मी नेहमी असं म्हणतो की असं प्रेमाची कविता आहे आता समजा, किती सुंदर आमच्या पुशिरेग्याने लिहिलंय की वेगळ्याच आभाळाला या चांदण्या लटकलेल्या आहेत, वेगळ्याच आभाळाला या चांदण्या लटकलेल्या आहेत. पूर्वीही असे नव्हते, पूर्वीही असे नव्हते. पूर्वी एक एक मोजताना मी तुझ्या डोळ्यापासूनच सुरुवात केली होती.
वाह, क्या बात है.
पूर्वी एक एक मोजताना मी तुझ्या डोळ्यापासूनच सुरुवात केली होती आणि तू फुलं जी उधळलीस रानभर त्याच्याही झाल्या मग चांदण्या, आणि तुझ्या मिटलेल्या डोळ्यांच्या पापण्यांवर मी मोजायचं थांबलो होतो.
वाह, क्या बात है.
तर इतकं साधं लिहिताना आणि ते इतकं सादर करताना सुद्धा मला असं वाटतं की त्याच पद्धतीनं सादर झालं पाहिजे. म्हणजे उदाहरणार्थ मी आईची कविता नेहमी म्हणतो, आमच्या प्रशांत असणारीची चार ओळीची कविता आहे की मुलगा म्हणाला आईला दिव्याची वात जरा मोठी कर, मला वाचता येत नाही. मुलगा म्हणाला आईला दिव्याची वाट जरा मोठी कर, मला वाचता येत नाही. वडील म्हणाले वात जरा कमी कर, मला झोप लागत नाही. वडील म्हणाले वात जरा कमी कर, मला झोप लागत नाही. रात्रभर बिचारी दिव्याची वात कमी जास्त करत राहिली, रात्रभर बिचारी दिव्याची वात कमी जास्त करत राहिली, आयुष्यभर दोघांमध्ये वातीसारखी जळत राहिली, आयुष्यभर दोघांमध्ये वातीसारखी जळत राहिली. तर ही कविता म्हणताना मला वाटतं की ह्याच सॉफ्ट आवाजात ती म्हणावी, कारण आईची कविता आहे ती. अनेक लोक आईची कविता म्हणताना, वडिलांची कविता म्हणताना असा गळा काढतात की यांची आई गेली का आपली आई गेली तेच कळत नाही. तर खूप वेळा मी नेहमी सांगत असतो की ज्या कविता सॉफ्ट म्हणायच्या असतात त्याच्या सॉफ्टच म्हणा, ज्या जोरात म्हणायच्या त्या जोरात म्हणा, काही हरकत नाही. पण ज्याला प्रेझेंटेशन म्हणतो.